Audio Jungle. Audio Jungle.
पन्नास हजार रुपये मागणाऱ्या नायब तहसीलदारांच्या टेबलावर शेतकऱ्यांनी फेकले पैसे. बदनापूर तहसील कार्यालयातील धक्कादायक घटना. शेतरस्त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये मागणाऱ्या नायब तहसीलदाराच्या टेबलावर शेतकरी पुत्राने पैसे फेकल्याने बदनापूर तहसील कार्यालयात एकच खळबळ उडाली होती. ही घटना सोमवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडली असून पैसे फेकणाऱ्या शेतकरी मुलाचे वडील रुग्णालयात उपचार घेत आहे. बदनापूर तालुक्यातील हलदोला येथील एका शेतकऱ्याचा शेतरस्त्यावरून गावातील व्यक्तीशी वाद होता. या प्रकरणात तहसील कार्यालयात त्यांनी अर्ज दाखल केला होता. मात्र तहसील कार्यालयाने शेतकऱ्याच्या विरोधात निकाल दिला. त्यानंतर शेतकरी तहसील कार्यालयात विचारणा करण्यासाठी गेला असता तेथे त्यांच्यात आणि नायब तहसीलदार हेमंत तायडे आणि बनवे यांच्यात वाद झाला. त्यानंतर शेतकऱ्याला हृदयविकाराचा झटका आल्याने जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र दुसऱ्या दिवशी त्यांचे भाऊ आणि पुतण्या यांनी नायब तहसीलदार हेमंत तायडे यांनी पन्नास हजार रुपयाची मागणी केल्याचा आरोप करत तायडे यांच्या टेबलावर पैसे फेकण्याचा प्रकार घडला. या घटनेमुळे बदनापूर तहसील कार्यालयात एकच खळबळ उडाली होती.